हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओसोबत. तर आज तुम्हाला व्हिडिओच्या मागचे जे बिहाइंड the scene असतात, म्हणजे कसं व्हिडिओ शूट करतो काय, हे तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की प्रत्येक व्हिडिओ बनवतो माणूस म्हणजे त्याचं सगळं परफेक्ट असतं आणि आपलं कसं वेगळंच असतं, तर तशातला अजिबात भाग कुठलाच नाही आहे. कारण आपण प्रत्येकजणी गृहिणी आहोत किंवा प्रत्येकातल्या घरातला वावरण्याचा म्हणा किंवा राडा वगैरे म्हणा प्रत्येकाच्या घरातला असतं. तर आज आहे ना सकाळचा टाईम होता, सकाळी सगळे झोपेतून उठलेले आहेत आणि पाहू शकता मीही इथं कपड्याच्या वगैरे घड्या मारून ठेवल्या होत्या आणि नेमकंच एक्सरसाइजला सुरुवात केली मी. तर जी माझी नटखट मुलं आहेत ती उठली होती आणि मला पाहत होती. मग माझ्या डोक्यात आला आज की म्हणलं थोडंसं वॉर्मअप करून घेऊन, हे रोजचंच असतं, ते समोर नाही आले तरीही ते माझ्यासोबतच असतात आणि पाहतात मला, हसतात. तर आज मी काय केलं होतं ना, गाणे लावले होते आणि माझं माझं चाललं होतं. तर सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे मी, जसा तुम्हाला वॉर्मअप जमेल तसा आपण करून घ्यायचा आहे, कारण वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. जे आपले जॉईंट आहेत शरीरामधले, म्हणजे हाडाचे म्हणा, ते आपल्याला मोकळे करून घ्यायचे असतात, म्हणजे कुठला पेन वगैरे अजिबात होत नाही त्यामुळं, तर ते आपल्याला करून घेणं जरुरीचं आहे. तर मला मी सांगितलेलं आहे तुम्हाला की चालायला वगैरे जायला जमत नाही, तर कारण खूप लांब जायला लागतं, त्यामुळं मी होईन तितका स्टेप माझ्या घरातच पूर्ण करत असते. तर ते काय प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवणं शक्य होत नाही, तर त्यामुळं आज मी आहे ना साधा सिंपल एक्सरसाइज करायचं ठरवलं होतं, पण मुलं माझी उठली आणि मग विचार केला, आता प्रत्येकाच्या घरामध्ये बघा मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर सगळ्यांचे क्लास बंद आहेत आणि क्लास असेल तरी दुपारून क्लास आहेत, सकाळचे तर आमच्याकडे तरी नाहीच सकाळचे क्लास, दुपारून आहेत मुलांचे क्लास. तर मुलं सकाळचे घरीच असतात. तर आज अजिबात म्हणायचं नाही की आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत त्यांना झोपू द्या किंवा त्यांना झोपले झोपू द्या, 10 वाजेपर्यंत झोपू द्या किंवा 11 वाजेपर्यंत. हा तुम्ही 9 वाजेपर्यंत त्यांना झोपू देऊ शकता, पण उठवायची मुलं नाही, तर मुलं एकदम आळसून जातात. आणि जे काय आपण ॲक्टिव्हिटी करत आहोत ते मुलांना करायला लावायच्या आहेत. आणि माझ्या घरामध्ये तर तेच चालू असतं. अगोदर आम्ही बरोबर म्हणजे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत फक्त 10 किंवा 15 मिनटाचा, जास्तीत जास्त 10च मिनटाचा असतो, तेवढाच शेअर करते. मग जे मागचे वेळेस असतात ते मुलं माझ्यासोबत म्हणजे जे त्यांना शक्य होईल ते करत असतात. आणि मीही आज तेच केलेलं आहे, प्रॉपर एक्सरसाइज तुमच्यापर्यंत अजिबात आज शेअर केलेली नाही आहे. म्हणजे जे काय माझ्या मागं मी व्हिडिओ शूट करताना, एक्सरसाइज करताना काय काय माझ्यासोबत प्रॉब्लेम येतात ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पाहू शकता इथं मी भिंतीला फक्त हात लावलेच होते की दारामध्ये एक जण आलं तर मला दरवाजा उघडायला लागला आणि परत मग एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. तर आज काय होतं ना, मुलांच्या मूडवरती जे त्यांना गाणे आवडतात ते लावले होते आणि त्यांच्या मूड ह्याच्यासोबत मी एक्सरसाइज करत होते, कारण मुलं सोबत असले की आपल्यालाही छान वाटतं एक्सरसाइज करायला. आणि जे गाणे आपल्याला आवडतात ते अजिबात गाणे मुलांना आवडत नाहीत, कारण आपल्याला गाणं आवडतात जे 90च्या टायमिंगला होते ते, कारण आपण त्या ह्याच्यामधले आहे म्हणल्यावर आपल्याला तेच आवडणार. तर आज म्हणलं चला नवीन काहीतरी करूया. तर आज मुलांच्या आवडीचे गाणे लावले होते आणि मुलंही म्हणजे गाणे लावले तर मी बोलत होते त्यांना चला एक्सरसाइज करायला, पण जे मोबाईल मी शूट करते म्हणजे व्हिडिओ चालू असतो त्यामुळे मुलं अजिबात यायला घाबरतात, येत नाहीत किंवा लाजतात. तरी नंतर माझी नटखट जी छोटी परी होती तिनं सुरुवात केली आणि तिला म्हणलं की चल आपण बॉल घेऊन या, कारण आणि हिला खूप हौस आहे आणि सगळ्यात टॅलेंटेड म्हणा किंवा नटखट म्हणा, सगळ्यामध्ये चतुर म्हणा, सगळ्यात ही जरा ॲक्टिव्ह आहे खूपच. दोघं तिघंजण आहेत ते जरा आहेत लाजाळू आहेत, यायला कशी तरी घेतली, कारण पार्टनर म्हणजे हे दोघं जणांनी करायला पाहिजे एक्सरसाइज. ह्या एक्सरसाइजनं काय होतो ना, आपला खेळ तू खेळ बी होतो, म्हणजे असं वाटत नाही एक्सरसाइज करायला आपण. आणि जो पोटाचा भाग आहे ना तो एकदम असा खूप पटकन कमी व्हायला मदत होते. तर ही एक्सरसाइज आम्ही केली आणि नंतर मग बाकीचे जे जो आमचं बघत होते ते आम्हाला हसत होते आणि त्यांना खूप छान वाटलं की छान आहे हे, काहीतरी वेगळं आहे, म्हणजे आपल्यालाही वाटत नाही. पाहू शकता तिच्या चेहऱ्यावरती किती स्माईल आहे आणि माझ्याही चेहऱ्यावरती किती स्माईल आहे, म्हणजे हा आनंद वेगळाच आहे. मुलांनाही वाटत नाही की आपण बोर होत आहे आणि आपणही मुलांसोबत असेच काहीतरी खेळ खेळले पाहिजे. खेळत असतो आपण, पण आता आपण मोबाईलमध्ये म्हणा, टीव्हीमध्ये म्हणा खूप गुंतल्यासारखं झालो आहोत. तर तिचं बघून जो माझा ज्ञाना होता तोही उठून आलेला आहे आणि तो बोलला की मग आपण दोघंजण करूया. तर अगोदर स्वरासोबत आणि नंतर ज्ञानाही आला. तर ज्ञानाबरोबर मी बरोबर आहे ना 80 वेळा बॉल म्हणजे तो मोजत होता. आणि मग मुलंही आणि काय होतं बघा, ॲक्टिव्ह होतात. तो त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल नव्हती. मग त्याला तुम्ही म्हणाल त्याला पाठीमागं घातलंस आणि तू समोर आलीस, तर ह्याचं कारण हे आहे की त्याला अजिबात समोर यायला आवडत नाही आणि आला उठून माझ्यासाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही खूप छान दोघांनी एक्सरसाइज केली, दोघंही घामाघूम झालो होतो आणि एक्सरसाइजपेक्षा मित्र म्हणून एन्जॉय खूप केलं. तर मुलांचं असं असतं, काही त्यांना नवीन गोष्ट बघायला दिसली की आवड होते. आपण जर म्हणलं त्यांना की चला आपल्याला एक्सरसाइज करायची, ते अजिबात उठले नसते. पण स्वरा आली आणि स्वराचं बघून बघून तोही आला. आणि गाणे म्हणाल तर आज सगळे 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 तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांच्याच आवडीचे होते. आज मी म्हणणार नाही तुम्हाला मी एक्सरसाइज केली, मी तर म्हणेल मुलांसोबत <laughs> खेळली मी खूप आज त्यांच्यासोबत, कारण त्यांच्या आवडीच्या एक्सरसाइज होत्या सगळ्या आणि मला करायलाही खूप आवडल्या. हे एक्सरसाइजनं मला हे जाणवलं की जो साईडचा फॅट आहे आपण खूप त्यांना बघा म्हणजे टेन्शन होतं आपल्याला की साईडचा फॅट कधी कमी होईल, काय होईल. तर ह्या एक्सरसाइज नाही ना, जेवढा आपला साईडचा फॅट आहे तो कमी होण्यास खूप मदत होणार आहे. कारण मला एवढा त्रास होत होता ना, मी बाकीचे एक्सरसाइज करत होते पण अशातल्या एक्सरसाइज मी काही आणखीन केलेल्या नव्हत्या. तर त्याचं बघून नंतर लाडूही आली, लाडू उठली. आता होती लाडूची बारी. पाहू शकता लाडू तर निसती उठलीच होती, लाडूला अजिबात मूड नव्हता, पण तरीही त्यांचं बघून आली आणि डोळे चोळीत चोळीत तिनेही चालू केले. तर ज्ञानासोबत केलं 80 वेळा, बारकी परी होती आपली स्वरा, तिच्यासोबत केलं 30 वेळा आणि आता आहे लाडूची बारी. मग तुम्ही विचार करू शकता अशा छोट्या मोठ्या एक्सरसाइज आपण किती ॲक्टिव्ह राहू शकतो मुलांसोबत. आणि अशात आज अजिबात असं वाटलं नाही की मी एक्सरसाइज करत आहे किंवा काही वाटलं नाही. आणि मुलं मात्र अदलून बदलून जे परवडल ते त्यांना, असं नाही की बाबा तुम्ही माझ्याबरोबर एक्सरसाइज करा किंवा मी तुमच्यासोबत एक्सरसाइज करते. तेही ॲक्टिव्ह होतात, आपणही ॲक्टिव्ह होतो आणि मुलांनाही छान होतो, फ्रेश होतो. आणि झोपलेत बाबा ह्यांना झोपू द्या असंच जर केलं आपण तर ते काय करतात, सकाळी उशीरवर झोपतात आणि रात्रीचं मग उशिरा झोपतात. आणि शाळा चालू झाली की त्यांना या गोष्टीचा खूप म्हणजे खूप त्रास होतो. त्यामुळे त्यांना सवयच लागू द्यायची नाही आपल्याला. होईल तितकं त्यांनाही ॲक्टिव्ह ठेवायचं आहे आणि आपणही त्यांच्याबरोबर तेवढंच ॲक्टिव्ह राहायचं आहे. उन्हाळा आहे तर मुलांसोबत होईल तितका वेळ घालायचा आहे. होईल तितका आपण म्हणतो इथं फिरायला जायचं आहे, तिथं फिरायला जायचं आहे. फिरायला तर जायचंच आहे आपल्याला, आपण जाणारच आहोत, पण घरामध्येही त्यांच्यासोबत वेळ घालणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यांच्यासोबतही आपण लहान होऊया, त्यांच्यासोबत आपणही खेळूया. कारण आपलं लहानपण म्हणजे गेलेला दिवस, आज गेलेला दिवस उद्या येणार नाही. आपल्याला आपलं लहानपण आवडतं, म्हणजे आठवतं, किती छान वाटतं की आपले लहानपणीचे दिवस खूप छान होते. पण त्यातलाच भाग आहे मुलांचंही लहानपण आहे. तर आपण असं समजायचं की आपणही लहान आहोत आणि मुलंही लहान आहोत. तर पाहू शकता माझी एक्सरसाइज बघून परत स्वरा माझ्याजवळ आली आणि तिला करायचं होतं ते, तर मी पटकन तिला बॉल दिला. असं नाही बोलली की बाई तू मला करू दे, नाही तूही कर आणि मीही करते. तर पाहू शकता कशी चुटू चुटू छोटे छोटे पाय उचलत आहे आणि मला एवढं हसायला येत होतं ना, तीही खूप हसत होती पण दमून लगेच जात होती. पण तिला पाहून म्हणजे तिला खूप अशी एनर्जी म्हणतो ना, एक एक मूल खूप एनर्जी असतं, तशी आहे स्वरा आमची. खूप म्हणजे खूप कुठल्याही गोष्टीचं, बाकीचे आहेत ते थोडेसे आळसतात, ते एकदा एकदा आले समोर नंतर नाही आले, पण मी मात्र खूप एन्जॉय केली आजची एक्सरसाइज. आणि तिच्या आवडीचे गाणे असल्यामुळं तिचं लक्ष टीव्हीकडेही होतं आणि ह्याच्याकडेही होतं. तर पाहू शकता असं आपल्याला ॲक्टिव्ह राहायचं आहे. स्वयंपाक पाणी म्हणाल तर माझं आज सगळं राहिलेलं आहे. ही सकाळ सकाळची मस्ती आहे. जास्तीत जास्त 9 वाजले आहेत, फक्त चहा पाणी झालेलं आहे, आंघोळी वगैरे सर्व राहिलेलं आहे, मुलांचंही राहिलेलं आहे, माझंही राहिलेलं आहे. आणि मी जर ह्यांना म्हणलं असतं की चला झोपू द्या असंच, तर हे काय बसल्या झोपले असते. 11 वाजेपर्यंत सहज झोपतात. आपण जर नाही उठवलं ना त्यांना 11 वाजेपर्यंत झोपतात. मग दिवसभर तेही चिडचिड करतात, आपलीही चिडचिड होते, एनर्जी अजिबात राहत नाही त्यांच्या शरीरामध्ये. मग कुठं बाहेर वगैरे जायचं म्हणलं की मग ते आळसलेले असतात. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आपल्याही शरीरामध्ये खूप एनर्जी असते. यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे आज, की तुम्हाला वाटतं की बाबा मुलं घरी आहेत, खूप काम आहे किंवा खूप काय आहे आणि मला एक्सरसाइज करायला जमत नाही, तर यामुळं मी जे कॅमेऱ्याच्या मागं असतं ना ते काय काय करत असते मी ते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. कारण तुम्हीही मुलासोबत असंही त्यांना घेऊन एन्जॉय करू शकता. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत म्हणजे मुलांचा त्रास असं अजिबात नाही. आपण लहान होऊन मुलांसोबत खेळायचं आहे आणि त्यांनाही आनंद द्यायचा आहे आणि आपणही घ्यायचा आहे. तर ते बघा आत्ता सध्या गाणं आलेलं आहे, ते कुठलं गाणं आहे ते काही मला आठवत नाही, पण ते लावलं होतं आणि स्वरा मला त्याच्या स्टेप शिकवत होती. तर मला काय ते जमत नव्हतं, कारण आपल्याला काय ते येणार नाही, पण तिचा आनंद म्हणून तिला वाटत होतं की मी हिला शिकवायला पाहिजे, तर ती शिकवत होती. पण थोडासा प्रयत्न मी केलेला आहे तिच्यासोबत, पण मला अजिबात ते जमलं नाही. पण ती एवढी खुश होती, मग तिला वाटत होतं की मी हिला शिकवत आहे आणि हीही शिकत आहे. तर अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींमधून मुलं आपली खुश होतात.
तर असाच प्रकार आपल्याला मुलांसोबत करायचा आहे. त्यांना वाटलं पाहिजे की आपण छोटे आहोत आणि म्हणून ते आपला हट्ट, म्हणजे बाकीचे सगळे हट्ट आपण पूर्ण करतोय मुलांचे, पण आता सध्या हा प्रकार चालू आहे की आपण मुलांना अजिबात वेळ देत नाही. तर होईल तितका आपल्या मुलांना आपल्याला वेळ द्यायचा आहे. आणि ही एक्सरसाइज तुम्हाला वाटेल की ही कसली एक्सरसाइज, पण ही एक्सरसाइजपेक्षा जास्त म्हणजे शरीराची एनर्जी हे झालेली आहे माझ्या, म्हणजे कॅलरीज बर्न झाले असतील, कारण उड्या मारल्या, बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत मी. पण होईन तितकं छोटूसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवायचा आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks.